Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
अनेकदा आपल्या मनात एक विचार येतो की खरंच ज्यांची जयंती पुण्यतिथी आपण साजरी करतो त्यांचं आपलं काही नातं आहे का? आपण काही बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहोत का? आपण काही महात्मा फुलेंचे वंशज आहोत का? शाहू महाराजांचे काही वंशज आहोत का? आपण यांच्या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करतो. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण साजरी करतो, आपण काही त्यांचे वंशज आहोत का? मी एक प्रश्न अनेकदा अनेक ठिकाणी विचारतो की माणूस हा आपल्या पिढ्यांनाही विसरतो. ज्यांनी आपल्याला जन्माला घातलेला आहे त्याला सुद्धा माणूस विसरतो. नाहीतर आठवण बघा, आपल्या मनाला स्वतःला प्रश्न विचारा आणि स्वतः मनात उत्तर द्या की आपल्याला आपल्या वडिलांचं नाव माहिती आहे, आपल्याला वडिलांच्या वडिलांचं नाव, आजोबांचं नाव माहिती आहे, आजोबांच्या वडिलांचं नाव म्हणजे पंजोबांचं नाव काही जणांना माहिती आहे, पंजोबांच्या वडिलांचं नाव, पण पंजोबाच्या पंजोबाचं नाव जर मी विचारलं तर कोणी मला सांगा हात वर करून की त्याला आठवतंय असं? एकाचाही हात मित्र वर नाही. म्हणजे प्रश्न काय आहे बघा, ज्यांच्यामुळे आपण या धर्तीवर जन्माला आलो, ज्यांनी आपल्याला जन्माला घातलं त्यांना सुद्धा आपण विसरतो. त्यांची जयंती पुण्यतिथी तर सोडाच, त्यांचं नाव सुद्धा आपल्या लक्षात राहत नाही. परंतु आपण बाबासाहेबांना विसरत नाही, आपण गौतम बुद्धांना विसरत नाही, आपण महात्मा ज्योतिबा फुलेंना विसरत नाही, आपण छत्रपती शिवाजी महाराजांना विसरत नाही, आपण सावित्रीबाई फुलेंना विसरत नाही. काय कारण काय? यांचं काय आपलं रक्ताचं नातं आहे का? यांनी आपल्याला जन्माला घातलेलं आहे का? यांनी आपल्याला जन्माला घातलं नाही मित्र. यांनी आपल्याला जरी जन्म दिला नसेल तरी यांनी आपल्याला जीवन दिलेलं आहे आणि यांच्यामुळे आपण जीवन जगतो आहे आणि म्हणून आपण त्यांची जयंती आणि पुण्यतिथी साजरी करतो. दुसरा यातलाच उपप्रश्न असा येतो की जे रक्ताचं नातं आहे आपल्या वाडवडिलांचं ते आपण विसरलो आणि जे रक्ताचं नाही आहे, विचारांचं आहे, ते आपण जपून ठेवलेलं आहे. याचा अर्थ असा होतो की विचारांचं नातं हे रक्ताच्या नात्यापेक्षाही घट्ट असतं आणि म्हणून ते चिरकालपर्यंत टिकून राहतं.